मी सर्व पार्लर लोकांना आणि त्वचारोग तज्ज्ञांना सांगते आहे की एखादा करून पहा. मला खात्री आहे की तुम्ही देखील म्हणाल की होय, परिणाम एकच आहे. ते खूप शक्तिशाली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आजकाल फेशियल जगात हायड्रा फेशियल चमत्कार करत आहे, ज्याचा मुख्य घटक हायड्रॉनिक आहे. ते दावा करतो की तुमच्या त्वचेवर 72 तासांसाठी लॉक करून राहतो, ते बंद करू शकतो आणि ते तरुण टिकवून ठेवतो. जर तुमच्या त्वचेवर काळी वर्तुळ किंवा आसमान टोन किंवा मंदपणा जाणवत असेल, त्यामुळे तुमच्या सर्व लोक सलून आणि प्रख्यात त्वचारोग तज्ज्ञ सुचवते की तुम्हाला हायड्रा फेशियल घ्यावे. मला वाटतं की माझ्या कुटुंबाला किंवा सध्या हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व लोकांना जर तुमच्या स्वतःसाठी हायड्रा फेशियलचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला लिहून त्याची किंमत, परिणाम तुमच्यासाठी किती काळ टिकून राहतं, जेणेकरून आम्हाला यातून काहीतरी शिकता येईल. मी या फेशियलबद्दल सर्व लहान सलून आणि त्वचारोग तज्ज्ञांकडून चौकशी केली. त्याचे किमान शुल्क 6000 आहे. ते तुमच्या खिशात खूप मारतो. प्रत्येकाला स्वीकार का नाही? म्हणून मला वाटतं की एक सोपा मार्ग आहे की फेशियल घरच्या घरी करू शकतात आणि फेशियल तुम्हाला जेवढं रिझल्ट देतं तेवढंच परिणाम मिळू शकते. मी हा प्रयत्न करत आहे, मला खूप चांगला परिणाम मिळाला आहे. जसं ते केले आहे. संपूर्ण प्रक्रिया लक्षात घेऊन मी तुमच्यावर स्वयंपाकघरातून अगदी साध्या पदार्थ निवडलेले आहे जे तुम्हाला अगदी सामान्य परिणाम देऊ शकतात. मला माहीत आहे की काही लोकांना आता यावर विश्वास नाही बसणार, पण मी नेहमी म्हणून की पुराव्याला पुराव्याचीच गरज नसते. म्हणून स्वतःचा प्रयत्न करा आणि तपासा आणि मग तुम्हाला परिणाम मिळतं का ते पहा, कारण हा एक प्रकार आहे. इथे मी हायड्रॉलिक ऍसिड पर्याय वापरणार आहे, त्यामुळे ते चमक येईल तुमच्या त्वचेवर. परत जा. तुम्हाला जर तुम्हाला विश्वास बसत असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा, नाहीतर स्वतःसाठी हायड्रा फेशियल करत असेल तर ते सर्वात उत्तम सर्व काही करतं आणि ते जाणून घेऊ. प्रीती प्रियंकाच्या चॅनलवर तुम्हा सर्वांना स्वागत आहे, जिथे मी अनेक सुंदर गोष्टी आणते. स्किन केअर, हेल्थ केअर आणि केसांच्या निगा यांच्या संबंधित. तुम्हाला जर कुटुंबाचा भाग नसेल तर माझ्यावर विश्वास ठेवा. फक्त आजचा व्हिडिओचा साक्षीदार व्हा आणि तुम्ही ठरवा तुम्हाला आमचा भाग व्हायचा आहे की नाही. आजचा व्हिडिओमध्ये मी एक अतिशय सुंदर हायड्रा फेशियल सर्वांना तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी करणार आहात. एवढा महागडा फेशियल प्रत्येकाला परवडणार नाही, पण त्याचा परिणाम तुम्हाला आज मिळणार आहे. जर तुम्ही म्हणाल की आम्हाला पार्लरमध्ये का फिरवून घ्यायचं आहे. जर मी सर्व पार्लर लोकांना आणि त्वचारोग तज्ज्ञांना एखादा वापरून पहा, मला खात्री आहे की तुम्ही देखील म्हणाल की होय, परिणाम सारखाच आहे. ते खूप शक्तिशाली आहे. म्हणून उपाय सुरू करण्यापूर्वी मी नेहमीप्रमाणे माझ्या संपूर्ण कुटुंबाला सूचित करू इच्छिते की हायड्रॉलिक ॲसिड हे इतकं महाग सिरम आहे, तुमच्या शरीरात ते स्वतः बनवू शकते. तुमच्या शरीरात असे अनेक भाग आहेत जिथे ते स्वतः तयार करते राहते, परंतु तुम्ही कमी पाणी पितात आणि शरीराला हायड्रेट करतात, त्यामुळे शरीराला हायलुरॉनिक ॲसिड बनवायची क्षमता कमी होते. वृद्धावर कमी होणं ही आणखीन एक प्रक्रिया आहे, पण जर तुम्ही पाणी प्यायला आणि तुमच्या शरीराला हायड्रेट ठेवला नाही, ऋतूनुसार एक कच्चा गोष्टी जास्त खाल्ले तर ते तुमच्या शरीरात आधीच भरून निघते आणि तुमचे शरीर आतून आनंद राहते आणि बाहेरून तुमचे शरीर कोणत्याही समस्या येत नाहीत. साधी गोष्ट आहे. मग त्वचावर विश्वास ठेवा, तुम्हाला कोणत्याही
अनुकूल असेल आणि खूप चांगली परिणाम देईल. परंतु तरीही तुमच्याकडे 1% असेल तरीही शंका आहे म्हणून पॅच टेस्ट करा, कारण नंतर ते त्वचासाठी करून पहा. तुम्ही कोणत्याही उपाय नकारात्मक पद्धतीने करावे अशी आमची इच्छा नाही, म्हणून कृपया आधी त्याबद्दल खात्री करा आणि नंतर स्वतःसाठी प्रयत्न करा. आता जर तुम्ही सकारात्मक असाल आणि तुम्ही काय करू नये आणि काय करावे हे सर्व समजलं असेल तर मग त्वरित ॲप्लिकेशन सुरू करूया. काय करावे लागेल? ही एक माझी त्वचा आहे. सकाळी माझा चेहरा धुतल्यानंतर मी त्वचेवर सनस्क्रीन लावलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 तास झाले आहेत. मी ही प्रक्रिया सुरू करत आहे. यामध्ये 4 टप्पे आहेत. मी खूप संपूर्ण प्रक्रिया सामान्य हायड्रा फेशियलसारखी. पहिली पायरी म्हणजे साफ करणं. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते थेट चेहरा धुवू शकता, अन्यथा ही पायरी खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे तुमची त्वचा खूप मॉइश्चरायझर राहील. त्यासाठी तुम्हाला 2 टेबलस्पून घ्यावे लागतील. एक भांड्यात कच्चं दूध, जर तुमच्याकडे कच्चं दूध असेल तर ते खूपच चांगलं आहे, कारण त्यात भरपूर पोषक तत्व असतात जे त्वचासाठी पोषण आणि देखील काम करतात. परंतु जर पॅचराइड किंवा उकळलेले दूध असेल तर तेही काळजी करू नका. 2 चम्मच दूध घेतल्यानंतर तुम्हाला इथे 1 चम्मच ग्लिसरीन घ्यावे लागेल, जे पूर्ण प्रक्रियेसाठी तुमच्या सोबतीत असतील. तुम्ही ते चांगला मिक्स करायला, त्यानंतर तुम्ही कापसाच्या काही कॉटन पॅडमधली तुमची चेहरा स्वच्छ करल. अशा असतात की ते खूप कठोर असतात, नाहीतर त्याचे इतकी संवेदनशीलता असते की हलके चोळल्याने संवेदनशीलता येते. कृपया खात्री करा की तुम्हाला हे दोन्ही मिश्रण तुमच्या चेहऱ्यावर अतिशय सौम्य हाताने लावावे लागतील. तुम्ही लावलेले उत्पादन किंवा कोणतेही तेल किंवा कोणतेही प्रदूषण ते सर्व काही साफ करते. हे इतकी शक्तिशाली मिश्रण आहे की तुम्ही ते रात्री चेहऱ्यावर लावून झोपू शकता आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा धुतो तेव्हा तुम्हाला फेसवॉशची गरज भासणार नाही की मॉइश्चरायझरची गरज भासणार नाही. ते तुमच्या त्वचावर इतकं हायड्रेट करते की क्लिन्झिंग नंतर दुसरा टप्पा येते इथे ॲप्लिकेशन. पण इथे आम्ही स्क्रब वापरणार नाही. आम्ही आमच्या त्वचेला हायड्रेट आणि मॉइश्चरायझिंग करत आहोत आणि ती लवचिक बनवण्यासाठी प्रयत्न करू. त्यामुळे स्क्रबिंग यशस्वी होईल इथे घडत नाही, पण एक्सफोलिएशन अजूनही होईल. यासाठी तुम्हाला एक भांड्यात एक चम्मच बेसन घ्यावे लागेल. जर तुम्हाला बेसनाचं पीठ आवडत नसेल तर तुम्ही इथं नीट वाटलेली मसूर डाळीचं पीठ पण घेऊ शकता, त्याला पातळ करून लावू शकता. फक्त तुम्ही टी झोन त्रासदायक असेल तर तुमच्या चांगला लागू करा. जिथे ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स आणि डेड स्किन होत तिथे तुम्ही फक्त टी झोन करू शकता. पण बेसन ते खूप चांगलं एक्सफोलिएटर आहे आणि माझी त्वचा तेलकट आहे म्हणून मी माझ्या संपूर्ण चेहऱ्यावर खूप हलक्या हाताने मसाज केली आहे आणि तुमच्याकडे नाही ते कोरडे होऊ देण्यासाठी फक्त तुमच्या चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. ज्या भागात तुम्हाला काळे पडणे, काळे डाग किंवा तुम्हाला कोणत्याही समस्या आहे त्या ठिकाणी थोडी अधिक लक्ष द्या, केंद्रित करा. येथे थोडं अधिक लक्ष केंद्रित करा. तुम्हाला ते तुमच्या चेहऱ्यावर कोरडं करण्याची गरज नाही. आज आम्ही माझ्या चेहऱ्यावर बेसन आणि पाण्याचा केलेले एक्सफोलिएशन. अनेक गोष्टी बाजारातून का घेतो की मी माझ्या DIY face wash विसरलेले. तुम्हाला इतकं सुंदर परिणाम मिळतो म्हणून मी ही छोटीशी गोष्ट तुम्ही करत राहिल्याने तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी कळतात आणि तुम्हाला त्याची शक्ती कळते. म्हणून कृपया उपायावर विश्वास ठेवा आणि स्वतःसाठी वापरून पहा. जे डोळ्यांना मेकअप करतात, जसे की मी नियमितपणे काजळ वापरते, नंतर डोळ्याखाली धुते आणि पापण्या स्वच्छ करते आणि तुमच्या भुवयाला देखील स्वच्छ करते, कारण जिथे आम्ही कधीकधी भर. त्यामुळे संपूर्ण चेहरा आणि मान नीट स्वच्छ करून आणि त्यानंतर पुसून टाका. तसेच मला हे अगदी स्पष्टपणे नमूद करायचं आहे की या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान मी फक्त एक मग पाणी थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण मी फेसवॉश केले आहे. म्हणून कृपया खात्री करा पाणी वाया जाणार नाही. फेशियल करण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही पाणी वाया घालवावे. कृपया पाणी वाचवा, पाणी वाया घालवू नका. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की ते कोरडे होऊ देऊ नका. तुम्ही ते चांगलं स्वच्छ केलं आहे, सर्व घाण बेसनाचा आत आलेली आहे, म्हणून तुम्ही स्वच्छ पुसून टाका. पण बेसन ते त्याचं नाव असल्याने ते इतकं सहज स्वच्छ होणार नाही, म्हणून ते चांगलं स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला काही पर्याय नसतात, शिंपडावे लागते. त्यामुळे चांगलं शिडकाव केल्याने बेसन ते छोटे दाणे काढून टाकले जाते आणि तुमच्या चेहऱ्यावर पूर्णपणे स्वच्छ होईल. खूप आनंद झाला. तुम्ही देखील की सांगते की बेसन नंतर तुमचा अनुभव कसा होता. तिसरी पायरी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात रोमांचक पायरी आहे. मसाजिंग क्रीम, जी तुम्हाला तुमच्या त्वचेसाठी येथे तयार करणार आहोत. ते इतकी महत्त्वाचे आहे की ते वापरल्यानंतर तुम्ही म्हणाल की या संपूर्ण प्रक्रियेची ही मुख्य गोष्ट होती. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ती चमक आले आहे आणि ते सौंदर्य आणि गुलाबीपणा आला आहे. त्यामुळे तुम्हाला विश्वास वाटेल की त्यांनी एक अद्भुत काम केलेले आहे. ही मसाज करणारी क्रीम तयार करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक वाटीमध्ये 1 चम्मच बीटरूट पावडर घ्यायचा आहे. ती बीटरूट पावडर अशा लोकांसाठी सुस्वीकार आहे जी ऑफिसला जातात, ज्यांना उपाय करायला वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी ते खूप खूप सोयीचं आहे. तुम्ही विरघळतात ते पाण्यात मिसळून घ्या. तुम्ही ते उपाय मिसळून आणि लावा, ते त्यासाठी सोयीचं आहे. आणि तुमच्या घरात खरे बीटरूट असेल तर ते सोलून चांगले किसून घ्या आणि त्यात 2 चम्मच रस काढून घ्या, मग वापरा. समजलं? हे आवश्यक नाही की प्रत्येक वेळी फक्त पावडर क्रीम ऑर्डर केली जर ज्यूस चांगला होईल. मी तुम्हाला सांगते ते फक्त सोयीसाठी सांगितले जाते आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा दुसरा घटक घ्यावे लागेल, त्यामुळे त्याचा क्रीम सुसंगतता मिळेल. 1 चम्मच कोरफड जेल आहे, त्यासाठी तुम्हाला स्वीकार आहे ते वापरा. तुम्ही नेहमी पारदर्शक राहण्यात प्रदान घ्या, बाकी तुमचं निवड आहे. तिसरा घटक जे तुम्हाला इथं घ्यायचा आहे ती 1 चम्मच गुलाबजल आहे. जर तुमच्याकडे डिस्टिल वॉटर असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. तसेच आणि चौथी गोष्ट तुम्हाला इथे घ्यायची आहे म्हणजे एक मोठा चम्मच जो आमचं मुख्य ग्लिसरीन आहे. सर्व गोष्टी नीट मिसळून घ्या, मिक्स होताना बघा आणि प्रक्रिया आनंद घ्या. आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही पदार्थ लावणार आहात ते पहा आणि तो तुमच्यासाठी काय जादू करणार आहे तेही नीट मिसळल्यानंतर एखादा सुंदर लालसर रंगासारखा बनते आणि तुम्हाला ते घ्यायचं आणि तुम्हाला हवे तितकं चेहऱ्यावर मसाज. तुम्हाला माहीत आहे आणि शक्य तितकं येथे चेहऱ्यावर कोणताही भाग न सोडू नका. डोळ्यांच्या आजूबाजूला भाग सोडा, कारण तिथे एक इशारा लिहिलेला आहे पण त्यात कोणत्याही चेतावणी नाही आहे. ती सगळीकडे लावा, भुवयावर लावा, डोळ्यांच्यावर लावा, ओठावर लावा, प्रत्येक शक्य मार्गाने आणि मसाज जाड कोट लावा. त्यानंतर मसाज करा. जेव्हा तुम्हाला असे वाटते की हलके शोषले जात तेव्हा तो पुन्हा लावा. अजिबात काळजी करू नका. संपूर्ण मानेवर आणि चेहऱ्यावर चांगला मसाज करा आणि तुमच्या चेहऱ्यावर गुलाबी चमक द्या की स्किन फूड आहे. त्यानंतर जेव्हा तुम्हाला असे वाटले की तुम्ही चांगला मसाज पुसून तुमच्या चेहऱ्याला नीट पुसून टाका आहे. त्यानंतर तुम्ही ते पाणी ठेवलेले आहे. सुरुवातीला मी फक्त अर्धा जग पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर मी फक्त अर्धा कप 3 पायऱ्या पूर्ण केल्या आहेत. मग पाणी वापरतात ते सर्व लोक जे म्हणतात की कपडे धुण्यासाठी एक बादली लागेल, म्हणून मी इतके कापड वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर स्वच्छ करा आणि ते मसाजिंग क्रीममध्ये पाणी वाया घालू नका. तुम्ही बीटरूट पावडर वापरलेले आहे किंवा तुम्ही बीटरूटचा रस वापरला आहे ज्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे आणि तुम्हाला माहीत आहे की व्हिटॅमिन सी हायड्रोनिक ॲसिड हे एक संपूर्ण पॅकेज आहे जो तुमच्या त्वचावर तरुण ठेवू शकते, जे तुम्हाला माहीत आहे का? तर तुम्ही बघा इथे काय चाललंय. या मास्कमध्ये व्हिटॅमिन सी आणि हायड्रोलॉनिक ॲसिड पर्याय आहे, दोन्ही एकत्र काम करत आहे, त्यामुळे जादू होणार आहे. पूर्ण चेहरा पुसून टाकल्यानंतर तुम्ही माझ्यासारखे कोणी असाल तर तुम्ही हे करायला हवं. एखादा फ्लॅश करा, कारण ते कुठेतरी उरलेले मग आहे. मग एखादा फ्लॅश करा आणि त्यानंतर आपला चेहरा कोरडा करा आणि थोडा वेळ स्वतःचे कौतुक करा. आणि तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी आम्ही फेस वॉश करत किंवा कोणत्याही प्रक्रिया करतो तेव्हा ते केल्यावर त्वचावर थोडासा ताण येतो. मी तुम्हाला पेज लावते कारण ग्लिसरीन वापरले जाते जे इतके शक्तिशाली आहे की तुम्ही तुमच्या त्वचेला कोणत्याही स्वतःवर निर्लज्ज करणं किंवा कडक होऊ देणं नाही. तुम्हाला खूप चांगलं वाटते पूर्ण झाल्यानंतर. त्यानंतर थोडा वेळ आराम करा, पण कारण आम्ही भरपूर मसाज केलेली आहे त्यामुळे उष्णता निर्माण होते. त्यामुळे या संपूर्ण गोष्टीला कुलूप लावणे खूप आवश्यक आहे. म्हणून चरण क्रमांक 4 येते, जे एक मुखवटा आहे. त्यासाठी तुम्हाला येथे एक मोठा चम्मच मुलतानी मातीची गरज आहे. तुम्ही ते घेऊ शकता. मास्कसाठी हे आवश्यक नाही की तुम्हाला हेच घ्यावे लागेल. जर तुम्हाला तांदळाचा पीठ सोयीस्कर असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता, परंतु जे तुमच्या आवडीनुसार थोडं हायड्रेट करत त्यासाठी तुम्हाला सुस्वीकार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चम्मच ग्लिसरीन घ्यावं लागेल मिश्रण बनवण्यासाठी. जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही यात ग्लिसरीन घ्या आणि ते चांगलं मिसळून घ्या, त्यात पेस्ट बनवा आणि ते तुमच्या गुळगुळीत त्वचावर लावा. आधी चांगलं लावा. हे मास्क तुम्ही डोळ्याच्या खाली देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. लावल्यानंतर चांगलं चांगलं फेशियल सोडून द्या 10 ते 15 मिनिटं. चेहऱ्यावरती असंच ठेवून द्यायचे 10 ते 15 मिनिटं. चांगलं लावून घ्या. हे डोळ्याला देखील लावू शकतात, काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये तुम्हाला.
बघू शकता मी डोळ्याखाली, मानेला सगळीकडे चांगलं चोळून घ्या, लावून घ्या. हे सुकणार नाही कारण याच्यामध्ये ग्लेसरीन आहे. ग्लेसरीन आणि मुलतानी माटी खूप छान काम करते आमच्या स्किनवरती. चांगलं लावून 10 ते 15 मिनिटं ठेवा याला. माझ्या इथं 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. जास्त वेळ ठेवायचं नाहीये. त्याच्यानंतर पाणी मग्ग घेऊन ते पाणी पुसून काढायचं आहे सगळं कॉटन पॅडनं. बघू शकता तुम्ही स्किनवरती डिफरंट बघू शकता. तुम्हाला कुठलीच कशाचीच गरज पडणार नाही, तुम्हाला मॉइश्चरायझर देखील गरज पडणार नाही. इतकं स्किनवरती तुम्हाला रिझल्ट येईल. तुमचं स्किन इतकी चमक येईल की तुम्ही फेशियल विसरून जाल. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडला असेल तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील जरूर शेअर करा. मी आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहे, तर तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याच्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तुम्हाला काही दुसरं काही बघायचं असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला थोडीशी बोलताना भीती वाटायला लागली, तुम्ही त्याचं वाईट वाटून घेऊ नका. प्लीज व्हिडिओ चांगलं समजून घेऊन तुम्ही वापर करा व्हिडिओचा. तर इथं बघू शकता माझी स्किन किती चमक आलेली आहे माझ्या स्किनवरती. मी काही फिल्टर लावलेले नाहीये, डायरेक्ट जे आहे मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. तर मी इथं खूप